साहेब आपण कधी उमरग्याला येत आहे ही आतुरतेनं वाट बघत इथली निष्ठावंत सैनिक बसली होते साहेब जितका चातक पक्षी त्या ठिकाणी पावसाच्या थेंबाची वाट बघतय त्याच्यापेक्षा जा जास्त आतुरता तुमच्या येण्याची उमारगावासीयांना होती आणि आज आपण आल्यामुळे ती पूर्ण झाली या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी निष्ठा काय असते ते नुसत्या महाराष्ट्राला तर पूर्ण देशाला जेणे शिकवलं ते खंबीर साहेबांचे उजवे हात सन्माननीय संजयजी राऊत साहेब या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादासजी दानवे ज्यांचा मार्गदर्शन आपण आत्ताच ऐकलं त्या सुष्माता अंधारे माजी या ठिकाणी उपस्थित असलेले धाराशिवचे आणि साहेब खोका पेटीच्या जमान्यामध्ये त्या खोक्यावर त्या पेटीवर लात मांडून तुमच्याशी प्रामाणिक राहून त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी उदाहरण सेट केलं असे आमचे आमदार कैलास पाटील साहेब त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले माझे आमदार दिनकररावजी माणे मंचावर उपस्थित सर्व व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले हाडाचे सैनिक साहेब मला आपल्याला आठवण करून द्यायची की ज्यावेळेस दोन हजार सहाला कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली आपण त्या आज आठवण जागी करून दाखवली साहेब आपण रेल्वेच्या डोळाखाली भेटलो होतो दोन हजार नऊ ला साहेब आपण मला विधानसभेचं तिकीट दिलं प्रचंड मनस्ताप होता साहेब म्हणजे घरातनं मुंडकं छाटल्याच्या नंतर जशी माणसाची अवस्था होती देहाची तशी अवस्था माझी होती पण साहेब त्यावेळेस हिंदुराई सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन हजार नऊ ला साहेब आपणच हो। मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं मला ती आठवण आजही आहे आम्ही पहिल्यांदा बाळासाहेबाला भेटायला आलो होतो आणि बाळासाहेब म्हणले ते पद्मसिंह बी काय सांगायचं नाही रे हा वाघाचा बचडा आहे तुम्हाला सांगितलं की उद्धव ह्या लेकराकडे लक्ष ठेव आणि साहेब तितक्याच ताकदीनं तुम्ही माझ्याकडे लक्ष ठेवलं मला वाटतं ही मायेची उब हे प्रेम ह्या जन्मात नाही आम्ही सात जन्मात सुद्धा विसरू शकत नाही साहेब आज साहेब मी कायम नवीन होतो आल्याच्या नंतर मला सारखं वाटायचं की आपण नवीन आहेत आम्हाला सारखं म्हणायचे की आम्ही फार जुने आहेत आम्ही फार जुने आहेत मला वाटायचं की निष्ठेचं जर मीटर मिळालं असतं थर्मामीटर सारखं आणि माणसाला लावता आलं असतं तर लगेच कळालं असतं की हिची निष्ठा शंभर पैकी ऐंशी आहे कदाचित आपली फुटाफुटी पण झाली नसती साहेब जर मीटर असतं तर पण साहेब परमेश्वरानं ती निष्ठेची मीटर या ठिकाणी आता आणून दाखवलं ह्या संघर्षाच्या काळात साहेब आम्ही अतिशय इमानदारीने जे उपकार तुम्ही आमच्यावर केलेत जे बाळासाहेबांनी आमच्यावर उपकार केलेत त्या उपकाराला कुठही कृतज्ञ न होता आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे आज आपल्या सोबत आहेत साहेब आणि काही झालं कुठलीही परिस्थिती आली तर तितक्याच ताकदीनं आम्ही सोबत आहेत साहेब मला सांगायचं आहे की हिथला सर्वसामान्य शिवसैनिकाची काय ताकद आहे आताच मार्केट कमिटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली पन्नास पन्नास हजार रुपये साहेब एका मताला माणसाला आणून दिले होते मोजके मत होती ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीची अशा परिस्थितीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये लोकांनी घेतले साहेब आणि ती पैसे हिथल्या सगळ्या निष्ठावंत सैनिकाला आणून दिले साहेब शाहपुरी मामा तसेच आहेत बसवराज वानाळे तसेच आहेत पाटील तसेच आहेत रजा गातार तसेच आहेत साहेब एकही मी म्हणतो वीट नाही साधा वाळूचा खडा सुद्धा इकडचा तिकडे झालेला नाही शिवसैनिक अभेद्या आहेत साहेब आणि गंमत पन्नास हजार रुपये त्यांच्याकडून घेतले आणि आपल्या उमेदवाराला खर्चायला आणून दिले आणि आपली माणसं त्या ठिकाणी निवडून आणायचं काम या बहादर शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलंय आज मी फार काही बोलणार नाही फक्त एकच सांगतो की साहेब सोयाबीनचा भाव भाई और बहिनो अकरा हजार रुपये होता नव्हता नव्हतं आता किती आहे पाच हजार साहेब सहा हजार रुपये क्विंटलला नुकसान आहे सहा हजार रुपये एका क्विंटलला मला सांगा आपल्याला अकरा किती सोयाबीन निघतय पाच सहा क्विंटल अरे सांगा की पाच क्विंटल एका एकरच्या शेतकऱ्याला जर एका एकरामध्ये पाच क्विंटल सोयाबीन निघालं तर पाच एकरामध्ये किती झालं पंचवीस क्विंटल पंचवीस क्विंटलला जर भावाचा पडलेला भावाचा हिशोब जर काढला साहेब तर क्विंटलला सहा हजार रुपयाचं नुकसान आहे पंचवीस का म्हणजे दीड लाख रुपयाचा निब्बर कुचा साहेब त्याला बसला आहे आणि हे दोन हजार आलं म्हणून गावात नाचते साहेब आज या ठिकाणी मला आपल्याला सगळ्याला सांगायचंय की आता सोयाबीनचा जी पडलेला सहा हजार भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे अकरा हजाराला न्यायचं आहे तर माझा इकडे मंत्र आहे म्हणचाल का अकरा हजार भाऊ झालेला कुणाला आटो आवडणार नाही म्हणता मोठ्यानं बर जय श्रीराम ए आपल्यावर शंका घेतील मोठ्यानं जय श्रीराम हा बारा हजार रुपये भाव आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत पाहिजे का नाही का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही र पोरग दिसत नाही आता सगळ्याला शंभर टक्के नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे कर्नाटक मध्ये दिल तजरंग की लागल्या का नोकऱ्या सगळ्याला आम्ही हिंदुराय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसेनेक आहेत कुणी फडतूस माणसानं आम्हाला हिंदुत्वाची सर्टिफिकेट द्यायची गरज नाही साहेब पण हाताला काम आणि मनात राम हे आमचं हिंदुत्व आहे आणि ते आम्ही निष्ठेनं त्या ठिकाणी पूर्ण करतोय आज मी इतकं सांगतो साहेब की मी मतदारसंघामध्ये इतका फिरलो इतका फिरलोय की जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्या लोकांनी जरी मतदान टाकलं तरी सहा लाखाच्या पुढे मतदान जात आहे साहेब <laughs> हाय का नाही रे खरं साहेब एवढ्या सभेत मी बोलायची हिंमत का करतो सगळ्याचे फोन उचलतो साहेब सगळ्याचे परवा साहेब एक आमची या इकडे सुद्धा सुद्धा आरडायला ह्या जाऊल होता काय की परवा साहेब एक आमची भगिनी उमारग्याचीच होती इष्टीत बसली अपंग होती साहेब तिचा मला फोन आला मला म्हणले खासदार उमरायचे आहेत का हा म्हणलं आपणच आहे म्हणली दादा मी इष्टीत बसले पण जागाच नाही म्हणली मग आता तेवढी जागा कंडक्टरला करून द्यायला सांगा म्हणलं म्हटलं काय अडचण नाही कंडक्टरला फोन दे कंडक्टरला फोन दिल्यावर तिला वाटलं हिज्याकडे कुठला खासदाराचा फोन ती मला मोठ्यानं म्हणलं अरे कोण बोलताय म्हणलं खासदार ओमराजे बोलतोय त्याला विश्वास वाटत ना काय बोलता राव म्हणला म्हणलं तुला लबाड वाटतंय तरी एकदा व्हॉट्सअपहून व्हिडिओ कॉल कर म्हणलं तुम्हाला <laughs> ती थांबलं नाही आता लगेच व्हॉट्सअपहून व्हिडिओ कॉल केला बघितला अगं माय माय म्हणला तुम्ही का साहेब म्हणलं बाबा आता माझं जवळ आलंय तिला तेवढी जागा करून दे भले तू राहा म्हणलं पण तिला जागा करून दे साहेब एक नाही तर असंख्य उदाहरण आहेत आज प्रत्येक सामान्य माणसाला जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवले साहेब ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्या मंत्राचं आम्ही तंतोतंत पालन करतोय साहेब आणि खात्रीनं सांगतो साहेब त्याच्याच जीवावर आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणते होय रे म्हणतात की नाहीतर आपल्याला मोदी मुळ आला मोदी म्हणते ती का नाहीत्र टोचून त्यांना सांगायचंय साहेब ह्याच मतदारसंघातनं दोन वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि एक वेळेस कल्पना ताई नरेरे हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्य बानावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी तीनदा खासदार होते साहेब आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय देऊ का मागच्या वेळेस साहेब एक लाख सत्तावीस हजार मताने आलो होतो ह्यावेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का हो मत आगाव घेऊन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब सांगत आज विषय साहेब भरपूर आहेत मला फक्त इतकंच सांगायचं साहेब मराठा आरक्षणाची मागणी मी सात वेळेत लोकसभेत केली सात वेळेस साहेब आज नाही सात वेळेस लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करणारा मी एकमेव खासदार साहेब आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा मी त्या ठिकाणी केली आणि म्हणून साहेब जातीचं पातीचं कितीही काही त्यांनी कॅल्क्युलेशन घातलं तरी लोकसभा धाराशिव हो, लोकसभा हा त्या ठिकाणी हिंदुराई सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता आहे आणि कायम राहणार साहेब इथलं नाव कोणीही बाळासाहेबाचं हिरावून घेऊ शकत नाही साहेब आम्हाला जी प्रेम जी माया जी ताकद दिली त्याच माये त्याच प्रेमात आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहून इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करत राहू इतकंच मी या ठिकाणी सांगतो आणि वेळ नाही आता गिंदास नाही माय लेबरच झालंय आता तेव्हा त्याच्यावर बोलले शिवाय बसत नाही साहेब ज्ञानराचं प्रेम येलय त्यांना साहेब साहेब प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या माणसाला साहेब आपण तीन वेळेस आमदार केलं तीन वेळेस साहेब काय म्हणते साहेब कशाला म्हणते आमदार साहेब ह्याच कॉलेजमध्ये होते आणि सात सात रुपये वर्गणी करून साहेब ह्या लोकांनी काम ते त्यांचं काम केलंय आता मला तुम्ही सगळेजण सांगा आता साहेब हिथं दिसते तेवढेच नाही त्यांच्याकडे जी गेले ती सुद्धा म्हणते खात्या गावण्याला गेला उगत सोरू द्या म्हणते ती झालं गे हाऊस म्हणली आम्ही माग तुमच्या आणि हिशोब करणारा कोण आहे बाबा नो साहेब ज्या माणसाचं आयुष्य आणि भवितव्य तुम्ही गडवलं ती जर आपल्यासोबत गद्दारी करत असतील आम्हाला अभिमान आहे साहेब मी आणि कैलास पाटील कुठंही लागणार जाऊ द्या साहेब आमच्याकडे स्वाभिमानानं बघते आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब खोक हे आलं बघ म्हणतात तेव्हा इकडं आरडले आणि म्हणून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि निश्चितपणे साहेब चाळीस जरी गेले असतील तरी त्या चाळीसच्या ऐंशी करायची ताकद ह्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे आणि तो सामान्य शिवसैनिक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र